महिला सरपंच म्हणून काम करत असताना माझ्या महिलांचा मेंदू विनाकारण हिप्नोटाईज करून त्यांना चुकीचा मार्ग दाखवू नये, त्यांचं मन मनगट मेंदू सशक्त झालं पाहिजे आणि खरी सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर मला मांडायची होती. पण आज ज्यांनी कोणी निषेध केला त्यांनी महिलांना पाठवला आणि फक्त स्वतः निषेध व्यक्त केला आणि घोषणा करायला लावल्या. आज एकविसाव्या शतकामध्ये काम करत असताना मला मी त्यांचा निषेध करते की आज महिलांचा आवाज त्यांनी दाबलेला आहे.
आज टेंभुर्णी शहरामध्ये पाण्याच्या आणि कचरा नियोजनच्या संदर्भात टेंभुर्णीमध्ये तर पाणी पुरवठा सुरळीत आहे आपण म्हणलं जातं, तरी सुद्धा हा मोर्चा अ, ग्रामपंचायतवर प्रशासनावर का काढण्यात आला?
आतापर्यंतच्या काळामध्ये असं जर कोणी मोर्चे आंदोलन केलं तर जे कोणी सत्ताधारी पार्टी असेल, त्यांचे ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा अधिकारी असतील, ते हजर हात न राहत नसायचे. पण आम्ही पण काल जाहीरपणे पत्रक काढलं होतं की तुमच्या काय अडचणी आहेत ते ऐकून घेण्यासाठी आम्ही इतर म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहोत. आणि आता सर त्या मला म्हणायचं की आज जो त्यांनी मोर्चा काढला, पाणी टंचाईवरती असेल किंवा स्वच्छता नाही म्हणून काढला असेल, तर त्याच्यामध्ये जेवढ्या महिला होत्या तेवढ्याच महिलांना समस्या आहेत का? आज टेंभुर्णीची लोकसंख्या जवळपास तीस हजार ते पस्तीस हजारच्या आसपास आहे. आणि दुसरं की आज पाणी टंचाई आहे ते म्हणतायत. गेली दोन महिने आम्ही टेम ग्रामपंचायत प्रशासन टेंभुर्णी ग्रामपंचायत प्रशासन त्याच्यावरती काम करत आहोत. अगोदरच त्याच्यावरती काही उपाययोजना आम्ही केल्या होत्या, टँकरची व्यवस्था केली होती. मागेल त्या ज्या वाड्या वस्त्यांवरती पाण्याची पाणी पुरवठा लाईन गेली नाही तर तिथं आम्ही मागेल त्यांना टँकर चालू केला होता. आणि ज्यावेळेस आमच्याकडे हा कारभार आला की लगेचच एक त्याच आठवड्यामध्ये आम्ही जेवढे जेवढे मेन लाईनला लिकेज आहेत ते लिकेज सर्व बंद केले, जेणेकरून जी पाण्याची गळती आहे ती थांबवली. तुम्ही जर पाहिलं तर आमच्याकडे ती फाईलसुद्धा आहे, एकशे ऐंशीच्या पेक्षा जास्त लिकेज आम्ही थांबवले. करमाळा चौकात पण उपसरपंच ह्याच्या तिथे पण खूप मोठं लिकेज होतं, कुर्डुवाडी चौकात पण खूप मोठं लिकेज होतं. तर आम्ही आमच्या परीने आम्ही म्हणजे रात्रंदिवस टेम बोबडे पार्टीची जी काही सत्ताधारी पार्टी आहे, मी सरपंच म्हणून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, बोबडे पार्टीचे सर्व कार्यकर्ते बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली जिथे जिथे लोकांना अडचण येत आहे आणि जी काही आमची जबाबदारी आहे, स्वच्छता असेल, पाणी असेल आणि बाकी मूलभूत गरजा असेल, त्यासाठी कायम प्रयत्नशील आहोत. आणि पाणी टंचाईचं म्हणाल तर आपण बघतोय की गेल्या वर्षी पर पर्जन्यमान कमी होतं आणि त्याच्यामुळे सर्वत्रच महाराष्ट्रभर आपण बघतोय की तीव्र पाणी टंचाई आहे. तीव्र पाणी टंचाई म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. मी सगळ्या गावाचा आढावा घेतला आहे. माढ्यामध्ये सुद्धा दहा ते अकरा दिवस पाणी येत नाही. कुर्डवाडीमध्ये पण तीच परिस्थिती आहे आणि ती लोकांना भासू नये म्हणजे आम्ही याच्यासाठी लोकांना सांगत नाही की दहा दिवसांनी पाणी येईल किंवा अकरा दिवसांनी येईल. आम्हाला जेवढं जेवढं काही पण अडचण येऊ दे की सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्या टेंभुर्णीमध्ये पाणी येतं ते सांगते की धरणातून जाकवेलला पाणी येतं, जाकवेलवरून एम I D सीमध्ये फिल्टरला पाणी येतं आणि तिथून डेअरीजवळ एक साडे दहा लाखाची पाण्याची टाकी आहे. तिथून परत करमाळा चौकात अडीच लाख अडीच लाख लिटर असलेली पाण्याची टाकी आहे. तर आता हे सगळं होत असताना आपल्याला वीज पुरवठा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आम्ही जिल्हा नियोजन मंडळातून साडेबारा लाख त्याचे एस्टिमेट असलेलं फीडर लिंक मंजूर करून आणलं आणि आता त्याच्यावरती बऱ्यापैकी वीज पुरवठा जो काही खंडित होत होता तो सुरळीत झालेला आहे. पण काय होतं की पाणी आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. आता मी तुम्हाला सांगते की ज्याला वाटेल तसेच प्रत म्हणजे पहिल्या लोकांनी दुर्लक्ष केलेलं असेल की त्याच्यामुळे ऑलची संख्या जास्त आहे, एकशे छत्तीसपेक्षा ऑल जास्त आहेत आणि पाणी स सोडणारी लोक आहेत चार, म्हणजे प्रत्येकाकडे जवळपास अठ्ठावीस बत्तीस असे ऑल येत आहेत. म्हणजे जर सकाळी सहा वाजता त्यांनी साडेसहा वाजता पाणी सोडायला चालू केलं तर संध्याकाळी साडेआठपर्यंत ते सोडतात. ह्या ऑलपासून त्या ऑलपर्यंत जायला त्यांना वेळ लागतोय. म्हणजे जवळपास त्यांना कमीत कमी आठ आणि दहा ऑल ते दिवसभरात सोडू शकतायत. म्हणजे ते एका माणसाचे जे काही दिलेलं आहेत ते होण्यासाठी त्यांना तीन दिवस लागत आहेत. म्हणजे एका भागात सोडल्यानंतर चौथ्या दिवशी तिथं पाणी येते. आता ज्यांनी निवेदन दिलं होतं गणेश बापू केचे यांनी या अगोदर पाणी पुरवठा व्यवस्थेवरती काम केले. मला फार मोठा प्रश्न आहे की त्यांनी या अगोदर दिवसाआड पाणी सोडलं कसं? जे शक्यच नाही त्यांनी ते कसं काय केलं असणार आहे? कारण आणि हे सगळं करत असताना जर लाईट खंडित झाली, आता चार दिवसाचा गॅप पडत होता, त्याच्यानंतर गेल्या बुधवारी मला वाटतं की खूप म्हणजे वारं सुटल्यामुळं जे काही जॅकवेलवरून एम I D सीत पाईपलाईन येते तिथले जी वीज पुरवठा आहे त्याचे पोल पडले होते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिव त्याच्यामुळे त्या दिवशी पाण्याची टाकी भरू शकली नाही आणि नंतर परत गुरुवारी व्यवस्थित चाललं का त्या त्या दिवशी काही भाग झाले. परत शुक्रवारी पण वाय केबल जळाली, त्या दिवशी पण आम्ही साडेतीन वाजता बाबांना केचेंचा फोन आला, आम्ही अविनाश कुटेला पाठवून ते दुरुस्त केलं आणि सकाळी मला वाटतं की सातच्या आसपास काहीतरी परत चालू म्हणजे सुरळीत झालं. पण ते पाणी टाकी प येईपर्यंत त्याला म्हणजे दिवसभरात तेवढे भाग उरकले नाही आहेत.
नंतर
साधारण जर आपण जर पाहिलं तर सर्व टेंभुर्णीकरांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, सर्व संघटना असेल, युवा मंच असेल, तेव्हा सगळ्यांना एकत्र जर येऊन जर गावात गावाचा तोडगा सोडण्यासाठी सर्व जर एकत्र आहे तर गावाची प्रगती होईल का नाही होईल, काय वाटतं तुम्हाला?
आणि आम्ही त्या दिवशी पण, ज्या दिवशी त्यांनी पहिलं निवेदन दिलं त्या दिवशी पण सांगितलं होतं की समविचारी बैठक झाली पाहिजे, तुम्ही या, आपण सगळे एकत्रितपणे की ठीक आहे बाबा आमच्याकडून एखादी गोष्ट राहत पण असेल, तुमचा काही ग्रामपंचायत सदस्यांचा अनुभव असेल तर आम्ही काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. पण ढीम प्रशासन म्हणजे काय, आज आम्ही रात्रंदिवस प्रत्येकाने सगळं लेखी आहे आमच्याकडे की आम्ही स्वच्छतेवर काय काम करतो. आम्ही पहिलं, आणि मी सांगत नाही, गावात टेंभुर्णी गावातले नागरिकही तुम्हाला सांगतील की अगोदर गावाची अवस्था काय होती. म्हणजे मी गा ग्रामपंचायतमध्ये येताना सुद्धा रोज वेगळ्या रूटनी येत असते की बाबा महिलांनी स्वच्छता केली की नाही, आणि त्यांना प्रत्येक गोष्ट समजून सांगितली जाते. मला माहित आहे की शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत, काही अडचणी वाढत जाणार आहेत, पण जो काही प्रॉब्लेम आहे तो माझा स्वतःचा, आम्ही आमच्या सगळ्यांचा आहे असं म्हणून तो सोडवण्यासाठी आम्ही प्राधान्याने अगोदर त्याला म्हणजे महत्त्व देतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळे आम्ही कधीही स्वीकारणार नाही आहे की आम्ही ढीम प्रशासन आहोत. प्रत्येक अडचणीवरती मात करून लोकांच्या सेवेसाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. आज आता पाणी टंचाईवरती मोर्चा काढण्यात आला. आता काही महिलांना महिलांना आमच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. आम्हाला सगळी पाण्याची व्यवस्था कशी चालते, कारण आज महिला सरपंच म्हणून काम करत असताना माझ्या महिलांचा मेंदू विनाकारण हिप्नोटाईज करून त्यांना चुकीचा मार्ग दाखवू नये, त्यांचं मन मनगट मेंदू सशक्त झालं पाहिजे आणि खरी सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर मला मांडायची होती. पण आज ज्यांनी कोणी निषेध केला त्यांनी महिलांना पाठवला आणि फक्त स्वतः निषेध व्यक्त केला आणि घोषणा करायला लावल्या. आज एकविसाव्या शतकामध्ये काम करत असताना मला मी त्यांचा निषेध करते की आज महिलांचा आवाज त्यांनी दाबलेला आहे. आणि दुसरी की आज जरी आज आता महिला घरी गेल्या, महिलांना वाटत असेल आम्ही फार मोठा मोर्चा के काढला. आणि मी तुम्हाला सांगते की सकाळी मला एक फोन आला, माझ्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक रेकॉर्डिंग होतं की मै मॅडम आम्हाला एक जण बोलवायला आली आणि ती म्हणते की सत्ता उलटवायची आहे. मग सत्ता उलटवण्यासाठी आजचा मोर्चा होता का पाणी टंचाईवरती मोर्चा होता, हा फार मोठा प्रश्न मला आहे. आणि मला माहिती आहे की मी महिलांसाठी प्राधान्याने काम करणार आहे. जरी आज मोर्चात महिला असतील तरी त्या महिलांसाठी मी काम करणार आणि काम केले. धान्याच्या कोटीचं मागासवर्गीयांसाठी वाटप होतं. तुम्ही आज जर बघितलं किंवा नावं काढली तर त्यातल्या निम्म्या महिलांना आम्ही धान्याची कोटी दिलेली आहे. आणि पाणी टंचाईवरती आज मोर्चा होता.
आता महिलांना घरी गेल्यानंतर वाटेल की आता उद्यापासून सगळं सुरळीत होईल, पण माझ्या माय भगिनींना मला सांगायचंय की अगोदरची व्यवस्था त्यांनी नीट केलेली नाहीये, त्याच्यामुळे लगेच हे सुरळीत होणार नाही. ह्याच्यावरती आम्हाला शासकीय परवानग्या काढून ह्याच्यावरती उपाययोजना करावी लागेल आणि मग तुम्हाला मी प्रत्येक भागामध्ये जाणार, जिथे गरज असेल एक दिवसाआड पाणी, ज्या भागात काय काय ठिकाणी म्हणतात की मॅडम रोज पाणी सोडू नका वाया जाते, काय काय ठिकाणी सांगतात की चार दिवसांनी पाणी हे करा, आम्हा आम्हाला रोज पाण्याची गरज नाहीये. तर हे सगळं आम्ही ग्रामसभा किंवा त्या वॉर्ड सभा घेऊन हे कुठं कशी व्यवस्था लावायची ते लोकसहभागातून ठरवणार आहोत. त्यामुळे अजूनही मला टेंभुर्णीतील नागरिकांना सांगायचं आहे की चार दिवसातूनच पाणी येईल, काही अडचण आले तर एखादा दुसरा दिवस जाईल, जिथे खूपच अडचण आहे तिथं पाण्याचा टँकर पोहोचवला जाईल. आणि बाकी आम्ही काय हे केले ते आम्ही म्हणजे कुठे सोलार पंप बसवलेले आहेत, जे बंद पडलेले हापसे होते तिथे आम्ही पाण्याच्या टाक्या बसवलेल्या आहेत. जे काय आम्ही उपाययोजना केली ते आम्ही लेखी पत्रक काढून दिलेलं आहे. आणि जे
आजच्या आजच्या मोर्चामध्ये विरोधकांनी एक आरोप केला की गावातील समस्या मांडल्या किंवा समस्येविषयी काही जरी बोललं तर सरपंच मॅडम कडून डायरेक्ट अटॅक होतो किंवा फोन केले जातात, दम दिला जातो. हे खरं का?
आता असं जर असेल तर सुरेश भैया एक माझ्या भावासमान आहेत, त्यांनी कोणत्याही महिलेला कोणत्याही पुरुषांना माझ्या मीडियासमोर माझ्यासमोर आणावं. मी जर कोणाला दम दिला असेल किंवा मी म्हणाले असेल की माझी समस्या मांडू नका, फक्त मला असं म्हणायचं की खरंच तुमच्या डोक्यातून आलेली समस्या तुम्हाला वाटते का कोणीतरी म्हणतंय म्हणून. आता एकच उदाहरण मी तुम्हाला सांगते, युसुफ शेख वॉर्ड क्रमांक दोन तिथली ड्रेनेज लाईन मंजूर होती. आम्ही तिथे ड्रेनेज लाईन करण्यासाठी गेल्यानंतर लखन माने यांची आई तिथे होती. लखन मानेच्या आईने मला सांगितलं मॅडम आमच्या इथल्या ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे. मग मी म्हटलं मला लखन कधी भेटला पण कधी तुमची समस्या सांगितली नाही. तर त्यांनी क्लिअर कट बाकीच्या महिला तिथं होत्या, त्यांनी सांगितलं काय हो आत्ताच्या पोरांचं, ती तिकडं राहतो मी इथं असते. तर मी तुम्हाला सांगते तिथं क्षीरसागरची ड्रेनेज लाईन होती, परत देशमुखांची ड्रेनेज लाईन होती, शुभम आहे तो सगळं काम बघतो ड्रेनेज लाईनचं. तर अगोदर प्राधान्याने आम्ही त्या लखन मानेच्या आईच्या तिथली ड्रेनेज लाईन केली, आजही तुम्ही बघू शकता. आणि बोबडे दादांचे संस्कार आमच्या डोक्यात आहेत, कधीही असं आमच्याकडून होणार नाही. विरोध जेवढं आमच्या लोकांचं काम केलं जाणार तेवढंच विरोधकांचं काम केलं जाणार आहे. वॉर्ड क्रमांक दोन मध्ये आमचा सदस्य नाही, पण तिथं झालेली पाहणं कामं तुम्ही बघू शकताय.
आज टेंभुर्णीमध्ये ग्रामपंचायत आणि प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये साधारणतः पाण्याचा प्रश्नाचा महत्त्वाचा प्रश्न होता. याबद्दल आपली काय भूमिका असेल आणि पाण्याचं नियोजन कसं असतं?
सध्या वादळी वा अं, वाऱ्याचा पाऊस झाल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा करण्यास थोड्या अडचण निर्माण झाली. तरी आता प- लाईट कनेक्शनची व्यवस्था सुरळीत झालेली आहे. तरी पाणी पुरवठा नियमितपणे अं, सुरळीत केला जाईल याची आम्ही ग्रामपंचायत प्रशासनाने ग्वाही देतो.
अं, नियमित म्हणजे किती दिवसाला पाणी साधारण येतं?
चार दिवस आड साधारण पाणी.
पाणी तीन दिवसात चौथ्या
तीन तीन ते चार दिवस आड पाणी.
पाणी.